हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर इथे तुम्हाला दिसत असेल की मसाला डब्बा मी आज स्वच्छ छान क्लीन करून ठेवला आणि त्यासोबत त्यातल्या ज्या काही वाट्या आहेत त्या सगळ्या भरून ठेवल्यात आणि यामध्ये खालच्या साईडला एक पेपर टाकलाय, तर तुम्ही पण नक्कीच पेपर टाकत जा. पेपर टाकण्याचं कारण म्हटलं तर जरी आपल्याकडून मसाला डब्यामध्ये काही सांडलं तर डब्बा खूप जास्त खराब होत नाही आणि त्यामुळे आपण जरी काही सांडलं तर ते अलगदपणे उचलून पेपरमधून व्यवस्थित भरू शकतो. तर त्यामुळे मी अशा पद्धतीने मसाला डब्यामध्ये पेपर घालत असते, तर तुम्ही पण नक्कीच टाकत जा. तर आज मी सगळं थोडंसं म्हणजे किचन क्लीन करायला काढलं, सगळंच तसं तर काढलं, पण जे मोठे मोठे डब्बे आहेत ते सगळे रिकामे केले, कारण आता किराणा सामान वगैरे भरायचं होतं थोडंसं. आणि किराणा सामान भरण्याच्या अगोदर सगळेच डब्बे एकदा चेक केले जातात, त्यानंतर मग ते घासून पण घेते मी रिकामे झाले की. आणि जेव्हा आपण किराणा सामान आणतो तर डब्बे चेक केले तर कशात काय आहे ते पण आपल्याला कमी जास्त गोष्टी कळतात आणि त्यानुसार मग आपण नंतर किराणा भरायचा. तर आज सगळेच डब्बे क्लीन करायला काढले. तर माझ्याकडे असे स्टीलचे जास्त काही डब्बे नाही आहेत, फक्त 6 डब्बे आहेत. तर हे सगळे मी आता घासून स्वच्छ धुवून पुसून घेणार आहे. आणि त्यासोबत डीमार्टमधूनच आणलेले काही प्लास्टिकचे मोठे मोठे डब्बे आहेत, ज्याच्यामध्ये पण मी एक्स्ट्राचं असं सामान जे काही राहील तर ते त्यामध्ये ठेवत असते. तर ते पण डबे मी याच्यासोबतच लगेच घासून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी स्वच्छ डबे घासून घेतले आणि घासून घेतल्यानंतर इथे खाली कपडा टाकला मोठा आणि त्यावरती हे सगळे डबे ठेवलेत. तर शक्यतो मी बाहेरच ठेवत असते आणि आमच्या इकडे कसं जास्त ऊन पण येत नाही आणि सध्या असं ऊन येत नाहीच आहे, त्यामुळे मग मी इथे घरातच आज कपडा टाकून ठेवलं, जेणेकरून पाणी जे आहे ते पण खाली सांडू नये. आणि अशा पद्धतीने आता मी एका कपड्याने पुसून घेत आहे. थोडा वेळ झालं होतं डब्बे ठेवून, तर बऱ्यापैकी पाणी असं पण निचरलं होतं. तर आता मी पहिलं पालथे ठेवले होते, तर मी आता सरळ ठेवून घेते. अशा पद्धतीने मी माझ्या किचनची क्लिनिंग करत असते. पिठाच्या डब्याचं सांगायचं झालं तर जेव्हा कधी पण आपलं पीठ संपतं म्हणजे दळण आणायला जातो तर तेव्हाच मी डबे लगेच ते घासून घेते आणि पीठ त्यामध्ये घालते. त्या डब्यांचं आणि ह्या डब्यांचं एकमेकांशी धुणं आणि क्लिनिंग होत नाही, कारण यांचा आणि त्यांचा वेगवेगळा टायमिंग असतो. एकाच वेळेला या सगळ्या गोष्टी म्हणजे किराणा भरणं किंवा दळण आणणं होत नाही, तर त्यामुळे हे वेगवेगळं चालूच असतं. तर अशा प्रकारे आता सगळे माझे डबे छान व्यवस्थित पुसून आणि क्लीन करून झालेत. राहिलेले पण डबे आता मी जे काही आहे तर एका कोरड्या कपड्याने पुसून घेत आहे. तर तुम्ही पण पाहत असाल आता डबे जेव्हा आपण असं धुतो स्वच्छ करतो तेव्हा किती छान नवीन दिसतात आणि खूप छान वाटतं सुद्धा ते पाहायला. तर आता नंतर झाकण पण मी सगळे धुवून स्वच्छ करून एका इथे टोपलीमध्ये ठेवले होते आणि आता हे पण सगळे व्यवस्थित पुसून कोरडे करून घेत आहे. डबे तर आता चांगलेच कोरडे झालेत, राहिलेली झाकणं पण आता हे सगळे कोरडे करून घेते, म्हणजे नंतर आपल्याला याच्यामध्ये जे काही सामान भरायचे तर ते सामान ठेवता येईल.
तर सगळे डबे म्हणजे सगळी जी काय आहे ती क्लिनिंग झाली होती. तर आता माझ्याकडे सामान तर काही जास्त नाही आहे, त्यामुळे सगळी डबे माझी तशी तर रिकामीच राहणार होती. पण माझ्याकडे थोडेसे तांदूळ होते शिल्लक, तर जसं की तुम्ही पाहत आहात, आणि ते एका गोणीमध्ये होते, पोत्यामध्ये. तर म्हटलं यातले एका डब्यामध्ये बसू शकतात, तर आपण त्याच डब्यामध्ये ठेवावे. त्यामुळे मग मी त्या डब्यामध्ये ठेवले आणि बाकीची सगळी जी डबे आहेत तर त्याची झाकणं वगैरे लावून ठेवली, कारण जेव्हा आता सामान आणेन तर तेव्हाच मग मी यामध्ये व्यवस्थित भरून ठेवेल. आता सगळं मीच संपवलं होतं आणि 1 ते 2 1.5 महिन्यात जाईल एवढं सामान आणत असते. त्याच्यामध्ये मग कधी कधी थोडंसं शिल्लक राहतं, कधी कमी पडतं, असं होतं. तेच म्हणजे आपल्या करण्यावर आहे की आपण कधी कमी करतो, कधी जास्त करतो. आणि नंतर टियाला म्हटलं की एक एक डब्बा तू आणून दे मला, कारण ती असं पण खूप मध्ये मध्ये करत होती. तर थोडंफार तिला असं जर काम सांगितलं तर मग ती व्यवस्थित करते आणि जास्त हे करत नाही. तर या डब्याचं चालू होतं तिचं की मला उचलत नाही आहे आणि फायनली ती एका डब्यावर बसली. तर अशा पद्धतीने बघा डब्बे माझे लावून झालेले आहेत आणि किती चकाचक आणि एकदम क्लीन दिसत आहेत. तर टिया बराच वेळ तिथे एका डब्यावर बसून होती. तिला असं बसायला चेअर, स्टूल, डब्बा असं कशावर पण बसायला खूप आवडतं. त्यामुळे मग तिथला मी जे काही खाली कपडा टाकला आहे तो पण नाही उचलला आणि फायनली मग तिनेच नंतर थोड्या वेळाने तो डब्बा उचलून ठेवला. तर मग मी इकडे आता चिवडा बनवणार होते. माझ्याकडे थोडेफार मुरमुरे होते आणि बरेच दिवस झाले होते, म्हटलं असं पण जास्त काही खाण्यात येत नाही आहे, तर आपण याचा थोडासा चिवडा बनवूया. आणि चिवडा बनवण्यासाठी सामानसुद्धा खूप काही जास्त नव्हतं, पण म्हटलं जे सामान आहे त्यातच थोडंसं बनवूया, कारण असं जर आपण बनवून ठेवलं तर घरातली सगळीच माणसं खातात, मग टिया पण मध्ये मध्ये खाणार. त्यामुळे माझं मग हे सगळं चालू होतं. तर इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. खाली जे आहे ते मुरमुरे सगळे मी चाळून व्यवस्थित घेतलेत. अर्धा किलोची जी मुरमुऱ्यांची पिशवी असते तर तेवढेच मुरमुरे होते माझ्याकडे, काही खूप जास्त मुरमुरे नव्हते. त्यानंतर डाळवं खोबरं पण काही नव्हतं, जसं की मी आधीच सांगितले सामान काही जास्त नव्हतं, पण आहे त्यातच म्हटलं बनवूया. तर मका पोहे होते बऱ्यापैकी, तर म्हटलं सगळेच मका पोहे याच्यामध्ये टाकूया आणि थोडासा वेगळा चिवडा होईल, म्हणजे मुरमुरे आणि मका पोहे यांचा मिक्स असा चिवडा, तर तसाच बनवूया म्हटलं आणि छान पण झाला चिवडा. तर मी मका पोहे तळून घेतले, त्यानंतर मग थोडेसे शेंगदाणे पण तळून घेतले, कढीपत्ता मिरचीसुद्धा मी घातलेली नाही आहे, फक्त या दोनच गोष्टी याच्यामध्ये घातल्या. आणि याच्यानंतर मग मी आपले जे काही मसाले असतात, चिवडा मसाला, हळद, तिखट, मीठ हे सगळे मसाले घातले आणि याच्यामध्ये सगळं घालून मस्त असं याला हलवून घेतलं. तर खूप छान टेस्टी, लहान मुलं तर म्हणजे खूप आवडीनं खातील असाच साधा सिंपल चिवडा झाला होता. आणि शेवटी चिवडा म्हटलं ना तर याच्यामध्ये जेवढं काही घालताल तेवढं कमीच, आणि नाही घातलं तर मग ते साधा सिंपल छान लागतो तसाही चिवडा. तर मी असा चिवडा बनवलेला आहे आणि याच्यामध्ये मग सगळ्यात तेल आणि मसाले घालून व्यवस्थित हलवून घेतलं.
आणि सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये थोडंसं आमचूर पावडर घातलं आणि त्यासोबत आपली बारीक केलेली पिठी साखर घातलेली आहे. तर खूप छान टेस्ट लागते. तुम्ही पण नक्कीच जेव्हा चिवडा बनवता तेवढा सगळ्यात शेवटी या दोन गोष्टी घालायच्या, एकदम भारी आणि वेगळीच थोडीशी टेस्ट लागते, आंबूस आंबूस. तर अशा पद्धतीने चिवडा बनवला आणि आमचा आजचा पूर्ण दिवस गेला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.